सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपल्या कर्जत तालुक्यात अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरी होत आहे. येणाऱ्या काळात समाज बांधवांकडून अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम, समाज उपयोगी, समाज प्रबोधनाचे कार्यक्रम हे होत आहेत. तसेच आमच्या तालुक्यात अनेक वर्षापासून भीम उत्सवाचा मोठ्या प्रमाणात कर्जत तालुक्यात सर्व समाज बांधवांना एकत्र येऊन भीम उत्सव मोठ्या प्रमाणात होत आहे आणि या माध्यमातून समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचा मेसेज, ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मानवतेचा संदेश दिला, तशाच पद्धतीने सर्व समाज बांधव येणाऱ्या काळात भीमोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त मोठ्या संख्येने इथले स्थानिक बांधव, समाज बांधव एकत्र येऊन मोठ्या आनंदाने तालुक्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात साजरी करतात. पुन्हा एकदा मी सर्व तालुक्यातील बांधवांना, सर्व विविध स्तरातील नागरिकांना मंगलमय शुभेच्छा देतो. जय हिंद.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.